नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी मुंबईमधली. मुंबईतल्या अंधेरी परिसरातल्या गुंदवली मेट्रो स्थानकामध्ये आज एक संशयास्पद बॅग आढळली आहे. ही संशयास्पद बॅग नेमकी काय आहे हे शोधण्यासाठी बॉम्बशोधक पथक मेट्रो स्थानकामध्ये दाखल झालं. मेट्रो स्थानकाच्या पहिल्या मजल्यावर काळ्या रंगाची एक बॅग होती, जी अंधेरी पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन बॉम्बशोधक पथकाला बोलावलं. दिल्लीमधल्या घटनेनंतर मुंबई पोलीस अलर्ट मोडवर आहेत. मेट्रो प्रवाशांमध्ये मात्र या बॅगमुळे काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे सध्या आपल्यासोबत आहेत अंधेरी परिसरामधल्या याच गुंदवली मेट्रो स्थानकामधून. शुभम, आत्ताची काय परिस्थिती आहे मेट्रो स्थानकाच्या आतली आणि बाहेरची?
कविता, दिल्लीमध्ये जी घटना घडली त्यानंतर संपूर्ण मुंबई पोलीस ही सध्या अलर्ट मोडवर आहे आणि अशामध्येच काल देखील CST स्थानकाजवळ एक संशयास्पद लाल रंगाची बॅग आढळली होती आणि त्यामुळे CST स्थानकामध्ये खळबळ झाली होती आणि त्यानंतर आज मात्र पुन्हा एकदा अंधेरीतील गुंदवली मेट्रो स्टेशन जे आहेत त्या स्टेशनमध्ये पहिल्या मजल्यावर एक काळ्या रंगाची बॅग सापडली आहे आणि त्यामुळे खळबळ जी आहे ती पूर्ण निर्माण झालेली आहे.
हो,
कुठेतरी प्रवासी जे आहेत ते घाबरलेले आहेत. पूर्ण यंत्रणा ही सध्या अलर्ट मोडवर आहे. साधारणतः 3:30 वाजताच्या सुमारास ही बॅग त्या ठिकाणी सापडल्याचा एक अंदाज व्यक्त होत आहे. त्या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉड ही देखील पोहोचलेली आहे आणि त्या तिकडची माहिती जी आहे ती सध्या घेणं सुरू आहे. कुठेतरी मेट्रोची रहदारी जी आहे ती सध्या सुरू आहे, ती कुठल्या प्रकारे थांबवलेली नाही आहे, पण बॉम्ब स्क्वॉड त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि संपूर्ण स्थितीचा आढावा घेत आहेत. नेमकी ही बॅग कोणाची आहे, कुठून आली आणि प्रमुखतः समजा पाहायला गेलं तर मेट्रो स्टेशन्सवर अत्याधुनिक सर्व CCTV देखील आहेत, त्यामुळे ही बॅग नेमकी त्या ठिकाणी कोणी आणली, कोणाच्या मार्फत ती त्या ठिकाणी आली आणि ती चुकीने राहिली आहे की काही जाणीवपूर्वक हेतुपूर्वक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, याचा सर्व शोध हा देखील स्टेशनचं जे कंट्रोल रूम आहे या ठिकाणावरून घेण्याचा सध्या काम सुरू आहे. नेमकं यावर आता काय स्पष्टीकरण मेट्रोकडनं येतं किंवा पोलिसांकडनं येणं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्यापूर्वी संपूर्ण मुंबई जी आहे ती सध्या अलर्ट मोडवर आहे. कोणत्याही पद्धतीचा संशय आला तर त्या ठिकाणी थेट पोलीस पोहोचत आहेत आणि तिकडची पुढील कारवाई जी आहे ते करताना दिसून येत आहेत. कविता.
धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. या बॅग संदर्भातल्या ज्या अपडेट्स येतील त्या जाणून घेण्यासाठी तुमच्याकडे येऊ. मुंबईमधल्या अंधेरी परिसरातल्या गोंदिवली मेट्रो स्टेशनवरची ही घटना आहे. सध्या या बॅगची तपासणी सुरू आहे, अपडेट अपेक्षित आहे. यानंतर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या अपडेटकडे. बातमी दिल्लीमधली आहे. दिल्लीमध्ये सोमवारी झालेल्या स्फोटाच्या जखमा अजूनही ताज्या आहेत आणि तोपर्यंत जम्मू काश्मीरच्या नौगाम परिसरामध्ये शुक्रवारी रात्री एक भीषण स्फोट झाला. या स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू झालाय तर 30 जण जखमी झालेत. यातली आणखी एक धक्कादायक बाब ही आहे की या स्फोटामध्ये जी स्फोटकं वापरली गेली होती, ज्या स्फोटकांचा हा स्फोट झाला ती स्फोटकं होती हरियाणातल्या फरीदाबादमधनं जप्त केलेली स्फोटकं.
दिल्ली स्फोटाच्या काही दिवस अगोदर जम्मू काश्मीर पोलिसांनी जैश ए मोहम्मदचे बॅनर्स लावल्याप्रकरणी एक केस दाखल केली होती. याच केसचा तपास करताना डॉक्टर आदिल पोलिसांच्या ताब्यात आला आणि केसचा पुढचा तपास पोलिसांना हरियाणातल्या तब्बल 2900 किलो स्फोटकांच्या साठ्यापर्यंत घेऊन गेला. इथेच पोलिसांनी हरियाणामधल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स असलेल्या दोघांना ताब्यातही घेतलं. या साठ्याशी संबंधित डॉक्टर उमरपर्यंत पोहोचण्या अगोदरच त्याच्या कारमध्ये दिल्लीमध्ये स्फोट झाला आणि त्यामध्ये 12 जण मारले गेले. हरियाणामधलं हे 2900 किलो स्फोटक जम्मू काश्मीर पोलिसांनी काश्मीरला नेलं आणि काश्मीरमधल्या नौशाम पोलीस स्टेशनमध्ये ही स्फोटकं एका मोकळ्या जागेत साठवून ठेवली होती. शुक्रवारी रात्री पोलीस अधिकारी आणि फॉरेन्सिक विभागाचे अधिकारी या स्फोटातील नमुने तपासासाठी काढत होते, तेव्हाच एक मोठा स्फोट झाला आणि या स्फोटात 9 जणांचा मृत्यू झालाय, 29 जण जखमी झालेत. स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, फोटोग्राफर्स यांचा समावेश आहे. स्फोट इतका भयंकर होता की आजूबाजूच्या घरांच्या भिंतीही हलल्या. जप्त करण्यात आलेली स्फोटकं ही अत्यंत घातक असल्यामुळं यंत्रणांनी योग्य ती काळजी घेतली होती, पण तरीही स्फोट झाला अशी प्रतिक्रिया तपास अधिकाऱ्यांनी दिली आहे.